महायुती आणि महाविकास आघाडीमुळं आधीच महाराष्ट्रातील राजकीय पक्षांच्या वाट्याला अपेक्षेपेक्षा कमी मतदारसंघ येत आहेत. ज्या जागा मिळत आहेत तिथेही एकापेक्षा जास्त इच्छुक असल्यानं मित्रपक्षांमधूनच बंडखोरीचं संकट उद्भवण्याची डोकेदुखी आहे. मात्र काही मतदारसंघात प्रतिस्पर्ध्याला टक्कर देऊ शकेल असा तगडा उमेदवारच तिन्ही राजकीय पक्षांकडे नसल्यानं यंदाही सेलिब्रिटींचा आधार घेण्याची वेळ शिवसेना आणि काँग्रेस या दोन राजकीय पक्षांवर आलेली आहे. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघाचे विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर हे शिवसेनेकडून निवडून आले असून सध्या शिंदे गटात ते आहेत. त्यांचं वय झाल्यामुळं यावेळी तिथं उमेदवारी बदलण्याच्या हालचाली सुरू आहेत. वडिलांनी शिवसेनेशी बंडखोरी केली असली तरी उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहणारे कीर्तिकर यांचे पुत्र अमोल यांना उद्धव सेनेनं याच मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. यावेळी वडिलांना उमेदवारी मिळणार नसल्यानं अमोलनेही आधीपासूनच जय्यत तयारी केली आहे. शिंदे सेनेत असले तरी गजानन कीर्तिकरांचं बळ मुलाच्याच पाठीशी उभं राहणार याविषयी शिंदे गटालाही शंका नाही. त्यामुळं अमोल कीर्तिकर यांना फाईट देऊ शकेल असा तगडा उमेदवार शोधण्याचं आव्हान शिंदेंसमोर होतं. भाजपनं हा मतदारसंघ आपल्याकडे घेण्याचे डावपेच आखले होते. मात्र शिंदे सेनेनं त्यांची ही मागणी मान्य केली नाही. मात्र अमोल कीर्तिकरांना टक्कर देऊ शकेल असा एकही उमेदवार शिंदे सेनेकडे नाही. त्यामुळं त्यांनी बॉलिवूडचे प्रसिद्ध अभिनेता गोविंदा यांना गळाला लावण्याचा प्रयत्न केलाय. सध्या प्रसिद्धीपासून काहीसे दूर असलेले गोविंदा आहुजा यांनी 22 मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर या चर्चेला उधाण आलंय. गोविंदा यांच्या मागं तशी फारशी राजकीय पार्श्वभूमी नाही. मात्र 2004च्या लोकसभा निवडणुकीत अचानक त्यांचा राजकारणात प्रवेश झाला आणि तेव्हाच्या लोकप्रियतेच्या लाटेवर काँग्रेसच्या तिकिटावर तो उत्तर मुंबई मतदारसंघातून खासदार म्हणून निवडूनही आला होता. भाजपचे दिग्गज नेते आणि 5 वेळा निवडून आलेले खासदार राम नाईक यांचा गोविंदानं 50,000 मतांनी पराभव केला होता. मात्र 5 वर्षात त्यांची खासदार म्हणून फारशी समाधानकारक कामगिरी राहिली नाही. राजकारण हे क्षेत्र त्यांना फारसं पटलेलं नाही. म्हणून हा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर गोविंदानं पुन्हा राजकारणाकडं पाठ फिरवली. आता 20 वर्षानंतर तो पुन्हा लोकसभेच्या मैदानात उतरण्यासाठी सज्ज झालाय. याआधी भाजपकडून अक्षय कुमार, माधुरी दीक्षित, नाना पाटेकर यांनाही कीर्तिकरांविरोधात उभं राहण्यासाठी विचारणा झाली होती. पण या सेलिब्रिटींनी त्यास नकार दिला. रोखठोक वक्तव्यांसाठी चर्चेत असलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री स्वरा भास्कर हिला उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून काँग्रेसतर्फे उमेदवारी मिळवण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वीच तिने काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांची भेट घेऊन राजकारणात येण्याची इच्छा व्यक्त केली होती. या मतदारसंघात सध्या भाजपचं वर्चस्व आहे. दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन 10 वर्षांपासून इथल्या खासदार आहेत. त्यापूर्वी म्हणजे 2004 ते 2014 या 10 वर्षात काँग्रेसच्या अनुक्रमे एकनाथ गायकवाड आणि प्रिया दत्त यांना येथील जनतेनं निवडून दिलं होतं.
यावेळी भाजप पूनम महाजन यांचं तिकीट कापून नवीन चेहरा देण्याच्या तयारीत आहे, तर काँग्रेसकडून पुन्हा प्रिया दत्त यांच्या नावाची चर्चा होती. मात्र 2019मध्ये पराभूत झाल्यापासून प्रिया पक्षात आणि मतदारसंघात फारशा सक्रिय नाही. त्यामुळं काँग्रेसमध्ये अभिनेते राज बब्बर यांच्याही नावाची चर्चा सुरू होती. मात्र आता प्रसिद्ध अभिनेत्री स्वरा भास्कर हिच्या नावावर काँग्रेसनं शिक्कामोर्तब केल्याचं सूत्रांनी सांगितलंय. सोशल मीडियातील अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे स्वरा नेहमीच चर्चेत असते. विशेषतः सत्ताधारी नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी तिच्या निशाण्यावर असतात. त्यामुळं भाजप प्रेमींकडून ती सतत ट्रोलही होत असते. राहुल गांधी यांच्या उपस्थितीत नुकत्याच झालेल्या मुंबईतील न्याय संकल्प यात्रेत ती सहभागी झाली होती.